नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाळी चाळीस क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमाल दर सात हजार रुपये दर सहा हजार रुपये पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवळ डावाखाली नऊ क्विंटल किमान दर चार हजार सहाशे रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्वसाधारण दर रुपये पुढील बाजार समिती राहता आवाखाली तीन क्विंटल किमान दर रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती अमरावती आवाखाली अडुसष्ट क्विंटल किमान दर पाच हजार पाचशे रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये जात आहे हायब्रीड अदरक पुढील बाजार समिती अकलूज लोककाली पाच क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये दर चार हजार पाचशे रुपये दात आहे लोकला दर